वाल्मीक कराड याचा पूर्वीचा निकटवर्तीय असलेल्या बाळा बांगर याने काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात वाल्मिक कराडचाच हात असल्याचे गंभीर आरोप करत त्याचे पुरावे देखील आपल्याकडे असल्याचे सांगितले होतं. तर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागे देखील वाल्मिक कराडच मास्टर माइंड आहे असं बाळा बांगर म्हणाले होते. तर 2 दिवसांपूर्वी त्यांनी बीडमध्ये अप्पर पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन या दोन्ही प्रकरणातील महत्त्वाची माहिती पोलिसांना दिली आहे. बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये महादेव मुंडेच्या हत्येचा उल्लेख केल्याने केज पोलिसांनी तब्बल 6 तास या खून प्रकरणात बाळा बांगर यांच्याकडे जी माहिती आणि पुरावे आहेत याबद्दल चौकशी केली असून त्यांचा जबाब नोंदवून घेतला आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात जेलमध्ये असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणीत आता वाढ होणार आहे. 18 महिन्यांपूर्वी परळी येथील महादेव मुंडे यांची हत्या करून त्यांचा मृतदेह तहसील परिसरामध्ये फेकून देण्यात आला होता. तर महादेव मुंडेची हत्या करून त्यांच्या मांसाचा तुकडा वाल्मिकच्या टेबलवर ठेवण्यात आल्याचा खळबळजनक दावा बाळा बांगर यांनी केल्यानंतर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलिसांनी बाळा बांगर यांचा जबाब नोंदवून घ्यावा अशी मागणी केली होती. यावरूनच पोलिसांनी आता बाळा बांगर याची तब्बल 6 तास चौकशी केली असून महादेव मुंडे खून प्रकरणाच्या तपासाला आता गती मिळणार आहे.